मेट्रोला का आमच्या इकडे इकडे जाऊ.
Bye bye Dubai. खूप छान वाटलं 5 दिवस अगदी आरामात आणि मस्त स्वस्त छान खूप सुंदर. इथे आम्ही जेवण केलं महाराजामध्ये. सुंदर जेवण होतं.
ऑफिस स्टाफ वगैरे बरीच लोक ती इथं राहतात. भाडं काय एवढं मला माहित नाही साहेब, पण दुबईपेक्षा कमी आहे इथं भाडं.
हे स्टेडियम खूप गाजवलेलं. हा, वादळ आलेलं, पण त्यावेळी ते सक्सेस सगळे बॉल सिक्स आणि फोर होते. आता बहुतेक लाईट लागलेले आहेत, काय आहे बघायला पाहिजे आतमध्ये. रेग्युलर आम्ही येतो त्या लाईट बंद असतात.
दुबईच्या पाण्याच्या बाटल्या या. हे शारजामधलं कुराण अब्दुराऊ. हे पा, इथे कुराण दिलेलं आहे. किती सुंदर फोटो काढलेला आहे बघा ना, आहे की नाही?
इकडे बघा ना. फोटो काढले फोटो. सर सीट कुठे साहेब? झोपला का? सारू आली का? अरे सारू, जाऊ काय दिसत नाही. हा, दिसत.
सारू माझी गोंडा. शंड कुठे गेलं? शंड झोपलं, झोपलं.
आम्ही उद्या येऊन लागू सकाळी.
या फुलांचा जो आकार केलेला आहे कुंडीसारखा, तो सुद्धा बघा, चांदणीच्या आकाराची कुंडी आहे. इथे सगळं हा ग्रास आहे. आजूबाजूला या गाड्या जात आहेत. हे शारजा सिटी स्टेडियमला आज कुठली तरी मॅच होती म्हणून जाता नाही आलं.
चांगलं
हॅलो.
मला थोडंसं कुठेतरी जायचं, फिरायला जायचं, इथल्या इथे नाशिकमध्ये गंगेवर जायचं, तरीसुद्धा रिक्षा टॅक्सी करावी लागते. तिला काय पे करायचं, तिचं तिकीट काय असतं ते मला माहिती असतं. तरीसुद्धा एखादा रिक्षावाला म्हणतो की नाही नाही मॅडम, एवढं पटकन आणलं आणि एवढे द्यावेच लागतील. आपण पटकन मोजून देतो, तिथे विचार करत नाही. तसं मलाही वाटलं, मी बँक ऑफ महाराष्ट्राच्या AGMची बाई, पण सगळं काही अनुभवलं मी. विमानावर जाऊन आली, सगळीकडे गेले, सगळ्या शानमध्ये मी राहिली. अमिताभ बच्चनच्या कार्यक्रमाला असो की मनोहर पर्रिकर यांच्याबरोबर मीटिंगला असो, सगळं काही मी अनुभवलेलं आहे. सगळ्यांमध्ये जाऊन आलेली आहे. माझ्या नवऱ्याच्या शानपेक्षा मी महान कीर्तिवान ठरली. तसंच आमच्या बँकेकडनं माझ्या मिस्टरांचे जे मित्र होते, सहकारी होते, त्यांनी पाटील साहेबांचं नाव सांगितलं आणि जायचं. मला तर याच्यातलं काही माहिती नव्हतं. फक्त एकच होतं की आम्ही जेव्हा पासपोर्ट काढले आणि तेव्हा आम्हाला दुबईला जायचं. पण नशीब बघा ना, दुबई अगदी बुडून जाणार आहे असं म्हटलं आणि खरोखर या दुबईला पाऊस येत नाही, पण तेव्हा आला आणि दुबई बुडल्यासारखी झाली. म्हटलं आपलं दुबई ट्रिप काही होतच नाही. पण दुबई आली. दुबईला आल्यानंतर जेव्हा मी माझं घर सोडून कुठे जाते, घर सोडून गेल्यानंतर मी घरी परत येईल का? घरातनं जी व्यक्ती जाते तो उंबरठा विचारत असतो, तू कुठे गेली होती, काय करून आली? मी तर माझा भारत सोडून इकडे आली. माझं खाणं पिणं, राहणं जाणं, माझी तब्येत हे कोण सांभाळेल, कसं सांभाळेल, ही भगवंताला काळजी असते. तसं आपल्या दृष्टीने पाटील साहेब म्हणजे आपले भगवंत झाले. त्यांनी आपलं आरोग्य नीट व्यवस्थित ठेवलं, आपल्याला खाणं पिणं, हॉटेल आपण म्हटलं 5 स्टारमध्ये जाऊन आलेलो, 6 स्टारमध्ये जाऊन आलेलो, पण सहकारी आपले किंवा हे जे आपलं 5 दिवसाचं कुटुंब होतं, ह्या कुटुंबामध्ये राहणं हे खूप वेगळं असतं. रक्ताची नाती असतात, ही कुटुंब असतं, पण ही वेगवेगळ्या घरातली, वेगवेगळ्या गावातली, वेगवेगळ्या राज्यातली किंवा वेगवेगळ्या जिल्ह्यातली आपण एकत्र आलो आणि हे आपलं 5 दिवसाचं कुटुंब खूप छान झालं. मला वाटलं होतं की कोल्हापुरात जरी मी 3 वर्ष राहून आली, कोल्हापूरकर कसे आहेत हे मला माहिती होतं, पण आज आणि छान अनुभव आला की कोल्हापूरकर खरंच छान आणि पाटील साहेबांनी खूप सुंदर सहकार्य केलं. पुढची ट्रिप मी नक्कीच जाणार आणि आता मला उंच भरारी घ्यायची आहे, सगळे देश बघायचे आहे. पाटील साहेबांची आणि माझी गट्टी पक्की की आम्ही आता जाणार आहे. शुभांगी, पाटील साहेबांच्या बायकोचं नाव आहे शुभांगी. शुभांगी, शुभ असलेली अर्धांगिनी.
ज्याच्या जवळ अशी अर्धांगिनी आहे त्याला कधी काही कमी नाही आणि जो सगळ्यांचं सगळं बघतो त्याला तर अजिबातच नाही. सगळ्यांचं आयुष्य खूप छान आणि सगळ्यांचं आरोग्य सांभाळणं हे खूप महत्त्वाचं असतं. डॉक्टर करत असतो, प्रश्न नाही, त्याचं काम तो करतो, पण माझं आरोग्य सांभाळणं, कुठल्या हॉटेलमध्ये गेलं पाहिजे, काय खाल्लं पाहिजे, ही सगळी व्यवस्था पाटील साहेबांनी खूप छान केली आणि thank you. आणि हा जो योगायोग आहे, त्या पडल्या किंवा नाही, हे एक आपलं दैवी कॉन्टॅक्ट असतो. म्हणजे जसं काय घडणार आहे हे घडणारच आहे, ते घडणारच होतं. त्या इकडे येऊनच पडणार होत्या आणि लागणारच होतं, हे त्यांच्या नशिबी होतं. पण त्यांच्या नशिबी तुम्ही सगळे सहकारी होते का हे मात्र नव्हतं, कारण सगळ्यांच्या मदतीने त्यांना जी मदत झाली ही खूप छान झाली. या पाटील साहेबांमुळे हे कुटुंब आलं आणि त्यासुद्धा छान सांभाळल्या गेल्या. त्या लवकर बऱ्या होतील. त्यांचा मुलगाही डॉक्टर आहे, भारतात गेले की त्यांची सगळे काळजी घेतीलच. पण मला वाटतं की कोणी कितीही कशीही काळजी घेतली पण ह्या काळजीमध्ये आणि त्या काळजीमध्ये जमीन आसमानचा फरक राहणार आहे. कारण हे कुटुंब माझं नव्हतं आणि ह्या कुटुंबाने माझी काळजी घेतली, हे अगदी अंतःकरणातून त्यांच्या शेवटपर्यंत राहणार आहे. त्या कधीच आपल्याला विसरणार नाहीत. हे खूप छान. हे कोणामुळे झालं? शुभांगीच्या नवऱ्यामुळे. काय शुभांगी, माझी चिमणी आहे ती.
Single single.